नमस्कार बंधू भगिनींनो, aviratraje biradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. कोरफड म्हणजे काय, कोरफडींविषयी माहिती काय आणि आपल्या सर्वांच्या जवळपास सर्वांच्या परिचयात असलेली एक वनस्पती आहे कोरफड म्हणजे. आणि कोरफड कशी असते तर तिला पानं असतात आणि छोटे छोटे असे काटे असतात जे काही फारसे टोचत नाहीत, आपल्या हाताला इजा वगैरे होत नाही, पण काट्यासारखा भाग असतो पानांवरती, लांबट असे पानं असतात आणि ज्याच्यामध्ये फक्त असं लिक्विड सारखा एक असा क्रीमी मध्ये पदार्थ असतो चिकट चिकट. आता हे सगळं काय असतं आणि जमिनीमध्ये मातीमध्ये मुळे असतात त्याला. एखाद्या वेळेस एखादी कोरफड खूप जास्त दिवसाची असेल, 4-5 वर्षाची असेल तर ते झाड फारच असं रुंद होतं, पानं मोठमोठाले होतात आणि मग त्याच्यावरती एक तुरा येतो असा उंच आणि एक फुलासारखा भाग दिसतो लाल रंगाचा, गुलाबी रंगाचा असा थोडासा, आणि ते आपण कोरफडचं फूल म्हणतो. अक्षरशः ते दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतं. ते कधीतरी कुणाच्या तरी म्हणजे परसबागेमध्ये किंवा शेतामध्ये किंवा घरासमोर वगैरे कुठंही असेल, खूप दिवसाचं झाड असेल कोरफडचं तर ते आपल्याला दिसतं. पण हे काय कोरफडचे उपयोग काय आहेत नेमके, का लावायची आपण कोरफड, का ह्या वनस्पतीची संख्या आपण वाढवायची? तर कारण की मानवाचं असं आहे की काही फायदा मिळाल्याशिवाय कुठलीच गोष्ट करत नाही ना माणूस, कारण प्रत्येक गोष्टीतून फायदा पाहिजे. झाडे लावा झाडे लावा म्हणतं शासन, पण मग का लावायची आपण झाडे? शासनानं सांगितले म्हणून लावायचे, आपल्याला त्याचा काही उपयोग असला पाहिजे ना. आता प्रत्येकालाच माहित आहे जो उपयोग होतो आपल्याला तो झाडापासूनच होतो. आपण जगतो, आपण जे जिवंत आहेत ते फक्त झाडांमुळेच आहेत. पण तरी सुद्धा माणूस काही मनाने झाडं लावत नाही. शासनाला एक योजना तयार करावी लागते, अभियान राबवावं लागतं, तेव्हा आपण झाडं लावतो. शासकीय योजनेतून झाडं लावले जातात, तेही विदाऊट फळाचे झाडं शासकीय योजनेतून लावले जातात, ज्याचा मानवी जीवनाला ना मेडिसिनल उपयोग ना त्याचा काही खाण्यासाठी उपयोग, कशासाठीच उपयोग होत नाही असे झाडे शासकीय योजनेतून लावले जातात. पण खरं तर आपण औषधी गुणकारी असणाऱ्या वनस्पती हे झाडं आपण लावले पाहिजे, फुले फळं येणारे झाडं आपण लावले पाहिजे. कारण आपला भारत देश इतका वैभव संपन्न देश आहे. आपण जर फुले फळे येणारे झाडं ठिकठिकाणी लावले तर अगदी कुठलाच प्रकारचा दुष्काळ आपल्या देशात दिसणार नाही. इतके फळं असणारे सुंदर सुंदर झाडं आहेत आणि औषधी गुण असणारे खूप, म्हणजे आपल्या जवळपास असं आहे, काही आयुर्वेदिक शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की जिथं जी बिमारी आहे त्याच्या आजूबाजूलाच एखादी वनस्पती असते की त्या बिमारीवरती इलाज ती वनस्पती करते. अशा औषधी गुण असणाऱ्या वनस्पतीपैकी झाडांपैकीच एक वनस्पती आहे, ती आहे कोरफड. कोरफड जवळपास सगळ्यांच्या परिचयाची आहे. बरं, हिचे काय काय उपयोग म्हणाल तर असंख्य असे उपयोग आहेत.
प्रचंड कोरफडचा उपयोग पाहायचंच झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सौंदर्यासाठी अतिशय गुणकारी आणि अतिशय असर दाखवणारी, चांगला तात्काळ असर दाखवणारी वनस्पती असेल तर ती कोरफड आहे. आणि सौंदर्यासाठी उपयोग म्हणल्यावर ही वनस्पती कोणाला आवडणार नाही, कारण आता सगळं चाललंयच त्याच्यासाठी की वेगवेगळ्या रोजच क्रीम येतात, महागड्या महागड्या रोजच जाहिरात येतात, ही हिरोईन येते, ती हिरोईन येते, तो हिरो येतो, हा हिरो येतो, ही क्रीम मी वापरतो, तुम्ही वापरा, अगदी एका दिवसात निखार चेहरा इतका उजळेल की करोडो लोकात उठून दिसाल, अशा जाहिराती दिसतात. पण वास्तविक पाहता किती मोठ्या क्रीम आणल्या तरी म्हणजे आपल्या लोकांचे रंग जसे आहेत तसेच काही बदलल्या जात नाहीत. पण आपल्या आयुर्वेद शास्त्रातल्या आपल्या ह्या मातीतल्या वनस्पती अशा आहेत की त्या खरोखरच गुणकारी आहेत. आता कोरफड सौंदर्यासाठी इतकी गुणकारी आहे की तिचं सौंदर्यच बघा, तिचं स्वतःचं सौंदर्य बघा कोरफडनं. आपण थोडं जरी उन्हात गेलो की लगेच आपला चेहरा सुकतो, लगेच आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात किंवा लगेच आपला चेहरा काळवंटलेला दिसतो. पण कोरफडचं असं नाही. कोरफडला मातीतून काढून असं बाहेर बाजूला टाकलं तर कमीत कमी 40 दिवसापर्यंत ती वनस्पती वाळून जात नाही, काळी पडत नाही, सुकत नाही, ती तशीच राहते. आणि तिची मुळी जर कुठं थोडीशी मातीला टेकली आणि तिला जर पाण्याचा थेंब मिळत गेला तर ती अजिबातच सुकत नाही, ती उलट आणखी ताजी तवानी होते. अगदी अशाच प्रकारचं ती माणसाचं सौंदर्य सुद्धा खुलवून ठेवते. नियमित जर चेहऱ्याला कोरफड लावत गेलं तर हमखास ती माणसाला तिच्यासारखाच ताजा तवाना टवटवीत चेहरा आणू शकते. अतिशय निखार त्वचेवरती उजळपणा आणू शकते. भलेही मोठमोठ्या हिरोईनसारखं पांढरं शुभ्र जरी तिला करता येत नसेल माणसाच्या त्वचेला, तरी सुद्धा निखार एक उजळपणा मात्र कोरफड नक्कीच आणते. अतिशय गुणकारी आहे. हा झाला त्वचेसाठी उपयोग. त्यानंतर काही ठिकाणी चट्टे वगैरे पडले असतील, जळण्याचे, भाजण्याचे, त्या ठिकाणी सुद्धा अनेक जण कोरफड लावतात आणि सांगत असतात की आम्हाला खूप फायदा झाला त्याच्यामुळे, आम्हाला आमच्या आजीने सांगलं होतं, मावशीने सांगलं होतं, असं म्हणतात. तेव्हा आपण ऐकतो त्यांच्याकडून स्वतःचे फायदे की खरंच गुणकारी आहे. त्यानंतर दुसरा जर सौंदर्यासाठी उपयोग पाहायचा झाला तर केसांसाठी अतिशय गुणकारी असणारी कोरफड केसांसाठी उपयोगी आहे. बरेच जण सांगतात की माझे केस ना पूर्वी फार गळायचे, पण मी कोरफड लावायला सुरुवात केली तेव्हापासून माझे केस खूप चांगले आणि मजबूत झालेले आहेत आणि दाट पण झालेले आहेत. काही जण त्याच्यामध्ये मेथी दाणा भिजवून ठेवतात त्या लिक्विडमध्ये आणि ते लिक्विड कोरफडचं लावतात. काही जण त्याच्यापासून क्रीम बनवतात त्या लिक्विडपासून, जसं की पतंजलीचं ते नाही का कोरफडचं alovera फेसवॉश, तशा प्रकारचे फेसवॉशही काही जण बनवतात. आता पतंजली सारख्या कंपन्या तर मस्त आर्थिक फायदा करून घेत आहेत कोरफडपासून. प्रत्येकाच्या घरात 99% लोकांच्या घरात म्हणजे जवळपास मुलींकडे कमी असतील पण पुरुष वर्गाकडे तर ते असतंच असतं alovera फेस वॉश. म्हणजे जवळपास कुठे जा आपण तर काही काही जणांच्या घरात कधी कुठेही गेलं तर ते आपल्याला दिसतेच ते फेसवॉश. इतके सुंदर फेसवॉश म्हणते ते पतंजलीचे, सांगतात की पतंजलीचं फेसवॉश खूप सुंदर आहे. ते असतं त्याच्यावर ते aloeveraचं चित्र दाखवले असतं, म्हणजे आर्थिक फायदाही होतो. पतंजलीसारख्या मोठमोठ्या कंपन्यांना जर आर्थिक फायदा होत असेल तर निश्चितच आर्थिक फायदा देणारी पण वनस्पती आहे ही कोरफड. एकीकडे आर्थिक फायदा देणारी आहे, दुसरीकडे औषधी गुणधर्म असणारी वनस्पती आहे कोरफड. केसांसाठी, त्वचेसाठी आणि सौंदर्य खुलवण्यासाठी अतिशय महत्त्वाची असणारी वनस्पती ही कोरफड. प्रत्येकाच्या परिसरामध्ये, आजूबाजूला घराच्या परिसरामध्ये असावी, शेतामध्ये कुठेतरी कोपऱ्याला का होईना लावलेली असावी. जर चांगला आपल्याला जवळच एखादा औषधी गुण सापडत असेल एखाद्या वनस्पतीमध्ये तर आपण शेताच्या कोपऱ्याला जिथे पाण्याची सोय वगैरे आहे अशा ठिकाणी कोरफड लावायला हरकत नाही. पावसाळ्यामध्ये तर शेतामध्ये कुठेही नेऊन आपण टेकवली कोरफड तर ती सहजरित्या लागून जाते, सहजरित्या ती अशी वाढू शकते, फुलू शकते चांगली, कारण तिला पावसाळ्याच्या दिवसात अधिक पोषक वातावरण असतं आणि तसेच उन्हाळ्यातही ती कधी सुकत नाही. अतिशय गुणकारी असणारी वनस्पती म्हणजे कोरफड आहे. सगळ्यांनी आपल्या परिसरामध्ये आणि विशेष म्हणजे परिसरामध्ये जे आपलं नैसर्गिक सौंदर्य ते सुद्धा कोरफडमुळे खुलून दिसतं. बरेच जण आपल्या गॅलरीमध्ये, कुंडीमध्ये सुद्धा लावत असतात की आपल्या गॅलरीची वगैरे सौंदर्य खुलून दिसण्यासाठी. असं एक परिसराला सौंदर्य निर्माण करणारा पण गुण कोरफडमध्ये आहे आणि मानवाला सुद्धा सौंदर्य प्राप्त करून देणारे गुण कोरफडमध्ये आहेत. अशी ही कोरफड वनस्पती औषधीय गुणसंपन्न असणारी वनस्पती आहे. जय हिंद, जय भारत.